हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला गव्हाच्या उरलेल्या कणकेपासून नूडल्स दाखवणार आहे. अगदी टेस्टी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. मी ते एक वाटी गव्हाचं कणिक घेतले आहे, त्यामध्ये स्वादानुसार मीठ आणि थोडं तेल टाकून छान गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ पाणी टाकून हे तुम्ही नूडल्स उरलेल्या कणकेपासून देखील करू शकतात, पण माझ्याकडे उरलेली कणिक नव्हती आणि मला रेसिपी करायची होती, त्यामुळे मी तुम्हाला पीठ भिजून दाखवली प्रोसिजर. थोडं तेल टाकून पुन्हा आपल्याला छान गोळा मळून घ्यायचा आहे. बघा, दुसरीकडे आपण कढईत पाणी ठेवायचं आहे भांड्यामध्ये आणि त्याच्यावर चाळण ठेवायची आहे. मी पुरणाची चाळण ठेवली आहे. आपल्याला हे पुऱ्या करून वाफवून घ्यायचे आहेत, म्हणून अगदी झटपट टेस्टी हे नूडल्स तयार होतात आणि पौष्टिक देखील आहे. मुलांना खूपच आवडतील. बाहेरचे मैद्याचे नूडल्स खाण्यापेक्षा तुम्ही असे पौष्टिक नूडल्स करून खा, नक्कीच आवडतील. आता 5 मिनिटांनी त्या कणकेचे मी असे पुऱ्यांचे भाग करून घेतले आहेत. लिंबा एवढे गोळे करून त्याच्या पुरी लाटून घ्यायचे. पुरीला काही शेप नसला तरी चालेल, काही मध्यम आकाराची लाटायची, गोलच लाटा असं काही नाही, झटपट करा. आता या प्रकारे मोठे मोठे मी पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. ह्या पुऱ्या आपल्याला वाफून घ्यायच्या चाळणीमध्ये ठेवून. काही वेळेस मुलं बाहेरचं मागतात, त्यावेळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच छान बनते. शिवाय काही वेळेस आपली चपातींची कणिक जास्त होते, मळली जाते, त्या दिवशी नक्की ट्राय करा, ही रेसिपी तुम्हाला आवडेल. सगळ्या पुऱ्या मी चाळणमध्ये ठेवून छान वाफवून घेते. बघा, या वाफवायच्या आपल्याला 7 ते 8 मिनिटासाठी, काही जास्तीच्या शिजवायच्या नाही. तोपर्यंत इकडे मी सामान तयार करून घेते. मी गाजर घेतले, शिमला मिरची, कांदा, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर. आपण चायनीजमध्ये टाकतो ते ह्या भाज्या आवडीनुसार टाकल्या तरी काही हरकत नाही. एखादी भाजी स्किप देखील करू शकतात. इथे कोबी, पत्ता कोबी देखील वापरू शकतात तुम्ही. आता ह्या पुऱ्या 5 ते 7 मिनिटांनी पुन्हा साईड पलटून आपल्याला 5 मिनिटं वाफून घ्यायच्या आहेत, जेणेकरून छान शिजल्या जातात आणि त्याचे नूडल्स छान कापता येतात आपल्याला. तर 5 मिनिटांनी आपले ह्या पुऱ्या छान वाफवल्या गेल्या आहेत. बघा, आता ह्या डिशमध्ये काढून घेऊया आपण, गार करून घेऊया. ह्या गार केल्यावरच कट करायच्यात आपल्याला. आता कट करायसाठी मी चॉपिंग बोर्ड घेतलं, त्याच्यावर ही पुरी ठेवायची आणि पुरीचा रोल करायचा आहे आपल्याला. बघा, रोल करून आपल्याला कट करायचे बारीक बारीक साईजमध्ये, जेणेकरून लांबट नूडल्ससारखे तयार होतात. ही रेसिपी आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता ह्यासारख्या कटिंग करून घेऊ सगळ्या पुऱ्यांची आपण. अगदी झटपट, मुलं तर इतके आवडीने खातील, मुलं देखील आणि माणसं देखील. पोटभरीचा मी तुम्हाला नाश्ता दाखवते, तुम्ही नाश्त्यामध्ये देखील करू शकतात. रोज रोज पोहे उपमा खाऊन कंटाळा आला तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. अगदी झटपट टेस्टी बनते घरच्या साहित्यात. ह्या भाज्या देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता त्यामध्ये. आता हे सगळे कापून झालेत पुऱ्या आपलं. त्यामध्ये मी 2 मुलांसाठी बनवते, माझ्या दोन्ही मुलांसाठी. त्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकूया.
म्हणजे जेणेकरून ते वेगळे वेगळे राहतील. बघा, वाफवले असल्या कारणाने त्याला शिजवायला वेळ लागत नाही. आता गॅसवर पॅन ठेवूया. पॅनमध्ये आता माझं तळणीचं पॅन होतं, त्यामध्ये मी थोडं तेल टाकलं आहे बघा, अगदी थोडं, आणि बटर. बटर तुम्ही स्किप देखील करू शकता, तिथे तुपाचा देखील वापर करू शकता किंवा नुसतं तेलाचा देखील वापर करू शकतात. पण मुलांचा आवडीचं म्हटलं म्हणून मी बटर वापरलं आहे. बटर तापल्यानंतर आपण त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. मी मिक्सरच्या भांड्यातून थोडं फिरून घेतलं आहे बघा, तुम्ही बारीक चॉप करून देखील घेऊ शकता अद्रक लसूण. अद्रक लसूण परतल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा, हिरवी मिरची आणि सगळ्या कापलेल्या भाज्या, गाजर, टोमॅटो, शिमला मिरची हे सगळं एकत्रितपणे छान फुल गॅसवर परतायचे आपल्यांना, जेणेकरून त्या हे राहतील, क्रंची होतील. त्यामध्ये स्वादानुसार मीठ वापरायचं आपल्याला. मीठ वापरताना काळजी घ्यायची आहे आपल्याला, कारण की आपण कणिक भिजवताना मीठ टाकलं आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद आणि आवडीनुसार सॉस वापरायचे. तुम्हाला सॉस जर वापरायचे नसतील तर स्किप देखील करू शकतात. मी इथे green chilli sauce, soya sauce आणि अगदी थोडं टोमॅटो सॉस घेतला आहे बघा, फ्लेवर येण्यासाठी. तुम्ही स्किप देखील करू शकतात, पण सॉस टाकल्याने छान लागतात, मुलं आवडीने खातात. त्यानंतर आपण हे कट केलेले नूडल्स टाकूया गव्हाच्या कणकेचे. अगदी पास्तासारखी लागते ही रेसिपी, नूडल्ससारखी लागते. नक्की ट्राय करा, खूप छान होते. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता छान एकत्रितपणे मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांसाठी पुन्हा वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून छान फ्लेवर येईल. 5 ते 7 मिनिटांनंतर खोलून मी त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला आणि छान पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. गरमागरम सर्व करायचे आहेत आपल्याला गव्हाच्या कणकेपासून बनलेले नूडल्स खूप टेस्टी होतात. पास्ता म्हणा तुम्ही हवं तर. आता हे सगळं आपण सर्व करूया बघा. आमच्या दोघांचा चतुर्थीचा उपवास असल्याने मी मुलांसाठी हा नाश्ता बनवून दिला होता, म्हणून ही रेसिपी तुमच्यासाठी शूट केली मी. कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा मला. आता गरमागरम सर्व करूया बघा. चला मंडळी, गरमागरम गव्हाच्या कणकेचा पास्ता खायला. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. आलं ना मंडळी तोंडाला पाणी? Thanks for watching.